ओह, थकलो बापा. बरं झालं जेवण केलं. हा बाय, अशी भूक लागली होती तुला सांगतो. अरे बा, ते इन बैली जेवायला लावजो. त्या काय जेवल्या का नाही जेवल्या ग?
हो ना, तरी तर पण का हो, तुम्ही तर लय 10 वाजता निघाले, मग की नाश्ता पाणी नाही केला का माय तुमच्या इनीनं तुमच्यासाठी?
अरे नाश्ता काय बरंच बरं. येईन तर दोन दोन हातानं धरू धरू बसवे मले. जाऊच नका म्हणे बाई बुवा, आता पूर्णच टाकतो तुम्हाला. अन सांगा म्हणे भाजी कोणती करू. म्या म्हणलं काहीच नका करू बा इन बाई, मला फक्त घरी जाऊ दे.
माय बाई, मग एवढी इन आग्रह करे तर करा लागत होता आजही मुक्काम. राती बी मग इनेच मुक्काम करायला लावला वाटते नाही? <laughs> किती वाजता गेले हो मग काल पाहुणे? कसं झालं मग माय सबन पद्धतशीर? तर तीच चांगलं द्यायना नाही तर तीच घेतला दुसरा नेम नाही दिनू सांगे.
हो, ते ना काय तर तीच सांगितलं. <laughs> आता सबन त्याची मेन आलते ना हो, जशी आता पुरीचा बाप, मोठा बाप, लगे ते जवाई गिवाई त्याचे मामा, हे समजे जण होते ना. फुया गिया होता. उलट चुलत फुया आहे पुरीले, सक्का फुया नाही वाटते. अन त्याची मेन मेन आलते. आणि ते काय हो मग मोठ्या भाऊन.
हो ना, बरं झालं माय बाई, कुकाचाच नेम घेतला म्हणे. म्हटलं फार सुद्धा फालती लांबणीवर टाकून काय फायदा. <laughs> इन बाई झाली बाबा खुश तुमची. हा, तिकडले होतीन पुरीवाले होतीन खुश. हा, कारण त्याले दुखीवाले काहीच नव्हते. एवढा मोठा कारभार पाहिल्यावर त्याले काय त्याचे डोळे दिपले असतील नाही? <laughs> आता राजूचा कारभार आहेच ना साजरा, घरदार मोठं धाटो, कोठ्या गिठ्यात गेलते म्हणे दिनू सांगे मला समजा. तिकडे गेलते म्हणे आई, मळ्यात नेलतं म्हणे. म्हटलं फार सुद्धा पुरीच्या बापाले पहिले पष्ट पष्ट सबन माहीत असलेलं बरं, नाही तर मग राहू द्या राहू द्या आणि तुम्ही हा मध्यस्थी तर कायच पाहा लागते मग पुढे पाहिजे नाही तसं. बरं केलं म्हटलं त्याला समजा दाखवून दिलं. हं, साजरं झालं. बरं झालं बापा, तुमची इन बी खुश झाली.
माईनची तू गोटच नको करू. दिनून सांगलं नाही का तुले?
काय नाही हो, काही दांगडो केला का? त्यानं सांगलं नाही मला काही.
काय सांगीन. <laughs> अरे बा, पहिले कोंडून ठेवलं तो एका खोलीत. काय मी आता डोक्षावरच हात दिला. मला येता येता माहीत झालं ते दुसऱ्या दिवशी. मला आपल्याला काय माहीत, आपण काय पाहतो बाई कुठे आहे आणि आपल्याला काय घेणं त्यानं. आणि ती बाई कोंडल होती म्हणतात दिवसभर त्या खोलीत. दुसऱ्या दिवशी सकून ती याच्या बाबती मग ती बापा लढापोळी लय लढापोळी सुटली न काय. मग मा कानावर आलं होतं ते बाई आता मला कोंडू नका आणि मला हे नका करू, मी बी तुमच्या संग आहो, असं आहो तसं आहो. आपण तर डोक्यावरच हात दिले बापा. काही म्हण, हे पाय योगिताले सबन भेटीत. पोरग चांगलं, नवरा चांगला, निर्व्यसनी, कमावता, समजूतदार. सासऱ्याचं तर बरं गोष्टच नाही घ्या लागत की तिले वाटावच नाही की आपण सासरी आलो म्हणून. एवढा सासरा चांगला, पैशा लत्त्याची काही कमी नाही. पण सासू काही कामाची गोट नाही भाऊ.
आता माय बाई, म्हणजे त्या बाईला का कोंडलं होतं का खाऊ ना येड्यासारखी करे का?
येड्यासारखं म्हणजे बरोबर बरं, पाहुणे पासून लपवता लपवता गेलं, कुलूप काऊन आहे कुलूप, तरी त्या लाईन्या जवळ आले म्हणजे 4 नंबरच्या जवळ आले लावली त्यानं पिन म्हणे या एका खोलीले कुलूप आहे म्हणे. मी म्हटलं राजू एवढे लोक म्हटलं ते घरात कमी काय म्हणलं, इनमिन तीन माणसं घर पाहिलं म्हणलं 10 खोलायचं, साफसफाईची बी पंचायत पडते ना म्हणलं, म्हणून लावलं असेल म्हणलं कुलूप, पाहता का म्हणलं बा तुम्ही उघडून. मग ते दामोदर भाऊन ते नाही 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 राहू दे राहू दे, काय बंद करेल खोललेलं काय पाहा लागते नुसतं करावं लागते. गेलो ते काटा काटाहून, नाही तर काल पितळ उघडं पडलं असतं आपलं. अन सांग हा काय म्हणलं असतं जवळ पाहुणं आपल्याला की मॅट आहे पोरीची सासू का काय म्हणजे हाय का नेमका प्रकार, असं असं झालं असतं ना, गैरसमज व्हायला काय लागते. हा भेट होते ते लोक, देतच नव्हते पोरगी, म्हणत होते नाही बापा आता जर ते सासूला कोंडा लागते तर पुढे आमच्या पोरीचं काय येले करीन ते. हा काही म्हण पण तू दिनूची आई, मी चाललो काटा काटावरूनच. ती बाई काही मले कामाची गोट नाही दिसत आपल्या येन बाई. आता शिटूच्या तेकता नको म्हणू तसं, दिनूले बी खराब वाटेन, जाऊ दे काय करावं लागते. पण हाय राजूच्या डोक्याला टेन्शनच, उपटतात राजूचे केस ते पाय ना तू, इकून बायकोन तिकून बाय मग चेनते तो म्हणतात.
आता माय बाई माय एवढं संबंध तिसरी नेम दिला आणि तिकडचे लोक आले न कुकावरी कामाला तर या बाई चालूच आहे का अजून गोंधळ? काय म्हणा माय बाईले, आता लेकाच्या पसंत आहे, नवऱ्याच्या पसंत आहे, सारे लोक गेले त्याच्या पसंत आहे, ते लोकांनी पसंत केलं, या बाईनं पाहिलं नाही देखलो नाही, इले तशीच पसंत नाही. कमाल बाई व खरं ना, शेटू सांगते ते काही खोटं नाही हो माय, लयच अज्जात बाई आहे बाई खरं ना, घोड्यावरही बसू देत नाही पैदलही चालू देत नाही, तिला आळू आळूच मारते बाई घरातल्या लोकांले खरं ना बाई. असे नगिने नशिबात येणं म्हणजे पापच म्हणा, खरंच बाई पापच आहे माहिती आहे शिटूचं आणि त्या शिटूच्या बाबाचं. आता माझ्या सख्या पोरं सांगत तशीच वागून राहिले. आज लोक आपल्याला वाटे की सावतर होती म्हणून इले असं केलं अशी. हा अन आता माहिती तिचं पोटचं होय ना माय, राजू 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 करू करू हिंडते त्याच्या मागं, मग आता राजूच्या लग्नात बी असंच काय म्हणा माय बाई.
काही कामाची गोष्ट नाही ना हो, तुला काय सांगून राहिलो मी. मला तर वाटते अंदरून आपण बाईले सांगून द्या, बेब बाईले की बा तो देराणीले सांगून दे, त्या पोरीले सांगून दे की बाई ती काही कामाची गोष्ट नाही, तू सरळच राहायचो नाही खरं ना. सकाळी आपल्यावरच याच होय ते म्हणतील का राजू एवढी बाई अज्जात तुम्ही सांगितलंच नाही. हा त्या पोरीनं समजून घेतलं तर घेतलं, हा तिला काही दुसऱ्या काही तिथे त्रास होणार नाही. पण ते बाई आता सासू होय, 24 तास घरात राहते, हा माणसाचं जीणं हराम करू शकते ते. मला तर वाटते सांगूनच द्यावा, मी बेब्बाईल सांगतो, तू काही बी म्हण मले, बेब्बाईल सांगून देतो अंदरून की बाई सासू जरशी गज्जात आहे असंच सांगतो मी डायरेक्ट. आणि तू फक्त त्या पोरीला सांगून दे की बा तू तो परीने हँडल कर. हा म्हणजे नादी लागू नको, भांडणच करू नको. एखादा म्हणा आले आले भांडलं तर ते कसं चांगलं नाही. तीन पोरगीच हे आहे बा खजाला आहे. हा पण ते कसं असते तसे सुनवारायचं नाव खराबच होते. हा त्याच्यानं कसं दिलं आपल्याला आधी आगा करावंच लागेल पोरीले. तू काही म्हण, दुसऱ्याची लेकबाय आहे, आपल्या हातानं तो संबंध होऊन राहिला, दुसऱ्याच्या लेकबाईले फसवणं बरोबरची गोष्ट नाही. मी बेबी बाईले सांगून देतो की तो देराणीले सांगून दे असं अंदरून जरसं की सासू जरा शिक हाय बा जर शिक खस केलंच तर ते बी हुशार होतात लोक नाही काहून तर आता आपण मुक मुक ठेवा. हा आणि पुढे पुढे मग माहीत पडेनच ना, मग आपल्याला जवळ बॉबी म्हणतील ना की काय राजा शांताराम हा सांगलं नाही. हा, बाई बी म्हणीन की तुले मा देराणीची पोरगी म्हणजे का लोक वाटली का रे? हा जर सकत सांगा लागत होतं की सासू एवढी अज्जात आहे म्हणून हा सारं घरदार हणण्यास आणलं. उलसक सांगणं आपलं काम नाही का? तुला काय वाटते, सांगावं नाही का? काय राहू द्या, काय पुढे मग चालतेच आहे.
नाही व माय बाई, हे पहा अंदरून बाईले सांगून द्या, सकाळी आपल्यावर बोल नाही आला पाहिजे. बाईच म्हणतीन सकाळी की का रे आम्हाला सांगलं नाही, असं होईल. सांगून दे जा तुम्ही. अमाय पण माय त्या लोकांना संबंध की म्हणता मोडला तो. हा त्यानं म्हटलं की ते आपणच सांगून राहिलं सासू खाजाला ना तिनं हे करा.
नाही व आपण स्पष्ट सांगू ना की एवढं काही नाही, फक्त पोरीला म्हणा जरशी पद्धतशीरच राहायचं तू. हा जशी असतच.
हो माहिती तर आहेच. नाही ते हे जर राहीन गरीब गाय गुगल गाय सारखी तर ती बाई टिकू देते का? नाही हो बाई, रत्नाबाई काही कामाची गोष्ट नाहीत बाई. व माय शिटू नाव जरी काढलं तर अंगावर काटा येते म्हटलं शिटूचा, भरभर भरभर डोळ्यात पाणी आणते पोरगी. थोडे येले केले असतील का तिचे? हा आणि सुनी संगच काय चांगले राहणार आहे? अशा अज्जात बाया सुधरत नसतात काही, त्याचं रक्तातच दोष असते, त्या सुधरतच नाहीत. नाही बाई, इन बाई आणायच्या होत्या का माय 100 बाया असतील बाई त्याच्या घरातला वाडा गिडा मोठा असेल, काय सांगता येते, बुडा बुडायचं खटलं असेल तर. हा पण बाई आपण काही नाही नाही म्हटलं बाई हो, पण त्याचे त्याच्या ठाणे झाल्या त्यानंच म्हटलं 5 बाया येतील 5 बाया येतील. काऊन माय त्याची इच्छा अशी याची तर घेत ना माय, उगाच नाही पाहिजे. आतापासून आतापासून मनात तेली वाटेन की माय आमच्या 100 येत होत्या, आपण नाही म्हटलं बाई असं, आपण मी काहीच नाही म्हटलं बाई, नाही ना काहीच नाही म्हटलं, मी मुकीच राहिली का बरी.
बापा बापा बापा, 100 बाई म्हणत का त्या बाई? का हो मग 100 बाई जो म्हणता तो माणसं किती येतील द्यायचे? 500-600. आणि आपले 200-250 तर होतातच, किती काटछाट केले तरी. लय जोर जोरचे घेतले. म्या म्हणलं लग्नात समजेल सांगता येते, उपाले कसं जराशे कमीच तू मग का हो तरी मग तो 1000 लोकांच्या वरच जाईन कार्यक्रम. मग कुकूच 1000 लोकांचा झाला तो लग्नात किती येतील हो द्यायचे? हा
हो मला वाटे त्याचा गोतावळा लय मोठा आहे, आणि कसं स्वभाव चांगला असेल तर चार चौघातली बाई असेल तर ह्या जात असतील कुठे, तर मग ह्याली बी आणा लागत नाही का? असंही असते ना. हा चार चौघातली असतील तर कसं प्रेमाळ स्वभाव असला की कोणासंग संबंध साजरे राहतात, तसं असेल तर. हा घरातले वाड्यातले त्याची सोयरी असतील, बहिणी असतील, काही माम्या काही असतील त्याचे गोतावळा.
काय जागो तावळा, शांताराम भाऊचा फोन आलता.
काय त्यासाठी काय म्हणत भाऊ?
आता योगिताले नको म्हणू, ते पहिलेच भीन, सासू जराशी गज्जातच आहे म्हणतात.
हा म्हणजे माय बाई लय लय हाय का माय बाई कशी बाई काय सांगता नाही. आता जर भाऊ सांगून राहिले आपल्याला एवढं पोस्ट पोस्ट सकाळी ना मा पुरीले माराव बापा काही कराव. हा हे बाबा सोन्याची सुरी आहे म्हणून पोटात नका खूप सु योगिताचे बाबा माई लेक काही मला भारी नाही झाली. हा आयुष्यभर मी घरी पोचून दिले, आगीतून काढून फुकटात लोट टाकले किले. आताच ते भाऊ सांगून राहिले की माय अज्जात आहे, तो अज्जात म्हणतात तो खजाल अशीन ना. हा सकाळी मा पुरीले तर रात दिन ना. ते भाऊ जर सांगून राहिले म्हणजे याचा विचार करा ना तुम्ही. हा
आबा भाऊ आपल्या इतके जवळचे असल्याच्यानं आपल्याला ते प्रत्येक गोष्ट सांगून राहिली. आता सासू ना बाज्यात म्हणजे त्या बाई का खून करते का कोणाचा? काय मी डॉक्टरची बडबड करताय ते? तू तर काय नाही बी काही लावतो ते का काका टाकू नाही काय? हा स्वभाव गरम असेल त्या बाईचा, तापट स्वभावाची असतील. मग आपल्या पूर्ण शांततेनं सांभाळून घेतलं तर काय वाया चाललं? काही बी तू तर एकदम निरा हेच होतं.
बाई का हो ते शांताराम भाऊचा कुकाच्या पहिले आपल्याला सांगून देऊन राहिले, सकाळी आपण त्याला म्हणलं ते म्हणते ना आम्ही तुम्हाला पहिलेच सांगलं होतं की बाई अज्जात आहे. हा पोरीचा खाल्ला घासा नाही लावीन ना. काय करता, लय मोठा श्रीमंत आहे, लय साजरा आहे, सोन्याची सुरी आहे म्हणून का पोटात खुपसता काय? हा का पोरालेच घेऊन मिरवा लागते? हा आपलं आपलं असं थोडी आहे आपले संस्कार की नवरा गेले हात पकड बहीण चालली जाय घरचे देव सुल्यात घालून. आपल्याला तर ते शिकवता आलं नाही आपल्या लेकीले. हा हे रे एकुलता एक पोरग मायबाप सोडता येणार आहेत काय? हा सोडलं तर पैतेन धरलं तर चावती, अशी गती झाली आपल्या पोरीच्या आयुष्यभर तर काय करता?
अव तू एखादा मान बाहेर नको होत जाऊ बरं. मी काय म्हणतो तुले, आता गरम स्वभावाची अशील, स्वभाव राहतात माणसाचे अलग अलग. हा तसं बी ते पोरग कॅनडात चाललं गेलं तर काय काय माय बापाले कॅनडात नेणार आहे का? ने ना, आपण का नाही म्हणतो? नाही नाही ने ना बापा, त्याचे मायबाप होत ते. आपण बी आपल्या पोरीले बी तेच सांगू नाही बाई. हा एक गोष्ट सासून काही म्हणली तर ऐकून घ्या, काय करायला लागते मुकरा मुकरा आपल्या अंगाला छिद्र पडतात. बोले ना ते बाई बोलली तर असं समजा आपली मायच आपल्याला बोलते.
अहो माय तसं असलं तर बरं की जाऊ दे बाय बाई बोलीन पण स्वभावानं साजरी अशीन, हा म्हणजे जराशी हे अशीन. पण जर ते भावनं जर पहिले सांगलं म्हणलं तर मला बाई भेवच लागला. तुम्ही काही म्हणा बाई योगिताचे बाबा, एकदा शांताराम भाऊले फोन लावा, मी बोलतो सत्ता भाऊ सांग. भाऊले म्हणतो भाऊ स्पष्ट स्पष्ट सांगा मला, असं समजा की माई पोरगी नाही तुमचीच पोरगी आहे, काय करू सांगा, असं विचार तुम्ही आता ते भाऊले.
मॅड झाली काय? अव तू बिना तुला कोणती गोष्ट सांगणं म्हणजे गुन्हाच आहे. आता त्या भाऊन म्हणलं बोलता बोलता की पाहिजा बा असं पण पद्धतशीर करा, युवा इथं घेईन तुमचा सगळा सांभाळून, पण इन बाई कडक आहेत बरं, इन बाई सांभाळून नाही घेत. तो म्हणलं त्या बाई भाऊन ऐकून घ्या आपण.
आपण तर काही कमी पडूच नाही देऊ ना बाबा. सबन सबन ते त्याच्या हिशोबानं आता आपल्याला कळते ना, मोठा सोयरा भेटला तर त्याच्या हिशोबानंच होय. तसं बी आता आपल्या चारी पोरीच्या लग्न आहेत, सगळी बराबरी केली ना आपण. मी पट्टेले बोलावून घेतो मग काय तर म्हणतो 15 दिवसाच्या आधी नाही तर तुम्ही 5 दिवसाच्या आधी तरी या माय बाई. आता उन्हाळा आहे, लेकराचे पेपर झाले हे झाले, त्याच्या घरचं तर माय सरतच नाही. तर म्हणतो पट्टेले या म्हणून, हिच्या जोडी राहतात जराशा, मला हातभार होते काही अन्न सवर्ण हे ते. पण म्हणतो मला बाई आता तुम्ही काही म्हणा बाई हो, योगिताचे बाबा मला बाई भेवच लागून राहिला बाई. माय खजाल अशीन अज्जात अशीन तर काय करता? हा त्या ज्योत्स्नाच्या सासूसारखं. हा, नाही तिला जगू देत, नाही तिला मरू देत. हा, लोकांच्या पुढे पुढे पाहिलं निरा दाखवते असं, कोणी घरी यायची उजागरी नाही ना घरून जायची उजागरी नाही. असं जर असलं निरा रोज मरे तर काय करता निरा? हा.
आता त्या बाईनं काय काय जोश आली का पेटवलं का उभं? तू बी निरा काही बी लावत राहतो, स्वभाव असतात अलग अलग, समजून घ्या लागते. अरे जेवढे व्यक्ती तेवढ्या प्रकृती असं आहे ते. तुमची प्रवृत्ती कशी आहे त्याच्यावरून चालते. स्वभाव गुण राहतात, काही नसते एवढं. मै पोरगी सबन सांभाळून घेते. अरे जे भांडणानं जिंकला जात नाही ते प्रेमानं जिंकल्या जाते. <laughs> नाही योगिता पाहिजो 12 महिन्यात तिची सासू म्हणीन की बापा तुमची लेक आम्हाला भेटली, आमचं नशीब फललं. मै पोरगी होय ना ते, बरोबर तिचं राखी शांत करते आणि तिचं ऐकून घेते. पाहिजो तू नको डोकं चालू बरं ते सांग ते बाईचं काय म्हणून झालं, 100 बाय येतात का? हो मग तू नाही की म्हणू नको, आपण करू बी कसं काय करावं लागते.
आ? नाही मग काय झालं? मी सांगतो ना, हे पा, म्या फोन लावला जी इनबाईनं घेतला, लगे इनबाईनं घेतला तर मग त्या बोलल्या, मी असं विचारलं म्हटलं वाईस म्हटलं किती जणी येतील माय असं तसं, तर म्हणत आमच्या इकडे 100 बाया येतात म्हणत. आवाज गिवाज टन्न काय माय बाई कडक बोलल्या. लागे मग मग तेवढ्यातच बाई एक बाई गेली, मोठ्या बाई मोठ्या बाई म्हणत, मला वाटते त्या बाईची जेठानी गिठानी अशी. हा मोठी सासू आहे ना आमची, पोराले मोठी माय मोठा बाप आहे ना.
हो मोठी मोठे बाबा मोठी आई, हो मोठे बाबा बापा प्रत्येकीच्या आहेत ना. हो.
हा मग तेच बाई असतील. त्या बाईने लागी फोन घेतला आणि म्हणत की नाही नाही माझीन बाई हे मजा करते म्हणे तुमची, हिनं मजा केली म्हणा, 100 बाया काय बापा, 100 बाया तर लग्नात होत नाही म्हणत, आमच्या 5 बाया येतील असं म्हणलं त्यानं. मी म्हणलं मग मी बी हसली, मी म्हणलं बरं बापा किती जणी या, तुमचं स्वागतच होईल, फक्त मला आकडा सांगा किती जणी येतात असं असं मी म्हटलं.
हो हो चालते. पाच बा पाच बरं ना, नाही म्हटलं 100 बायात माणसं मग पोस्ट मी बोलतो बा शांताराम भाऊ सांगतो नेमके त्या लोक किती लोक येतील काय येतील नाही. आपले 250 पाहुणा होते, 250च्या वर तुम्ही एकही उदत नाही, कमी करीन पण वाढू देतात. लग्नात सांगता येते कुखाले खाली एवढं हे करतो आहे की नाही. एक तो भाऊ काय म्हणतात कुकू ते हॉटेलमध्ये करू म्हणतात ते काय ते टाटाप्रमाणे ते कॅट्रोस आणि ते तसं करू म्हणतात बा. काहून तर त्या पोरायची तेवढी इच्छा आहे ना की मला कुकू चांगलं करा, लग्न चांगलं करा, मग आपण काही कमी नाही पडलो पाहिजे त्याच्यात. जसं मग कसं जेवढे कमी लोक असले तेवढाच आपला खर्च कमी. हा
हो बाई माय.
आता माय माय बंद कर, जाय तू कामाला लागतो तयार लाग. ते बाया पाचच येतात आहेत बाया, तू पाचच साड्या आणशील नाही तर सहा आणजो बिचारी, एखादी उरली तर घरात उरीन तू घालजो, नाही तर पाचच घेऊन येशील. वक्तार द्यायची एखादी सहावी बाई आली तर मग का वक्तार पैसे. हा मी म्हणतो सात आण, दोन कसू दे घरात शिल्लक पडेल. तशी आपली योगिता जाईन तर तिच्या संग दिला जातात साड्या. आता साडीचे काय हे असते काय लग्नात दिल्या जातात, तुझ्या उरल्यात वाज उडतो. हा फक्त कमी नको पडू देऊ. आणि ते समजा ते काय ते बाईचं समजा सामान घेऊन दे तिले. पण म्हणलं ते हे पोराची अंगठी ते मी आणतो जाऊन. मोठ्या जवळबाले म्हणलं आणलं या म्हणलं अंगठी घेऊ, ते कसं संग असलं तर बरं राहते, डिझाईन गिझाईन अमकं ढमकं. मग मोठी जावई बुवा मी पोराची अंगठी गिंगठी घेऊन घेईन, पोरासाठी ड्रेस. तर पोरासाठी ड्रेस जावई म्हणणं झालं, त्यानं आपल्याला सांगितलं की पोरीची साडी तुम्ही इकडे घेऊन घ्या, तर आपण त्याला सांगून घेऊ की पोराचा ड्रेस बा तुम्ही पोराच्या पसंतीनं तिकडूनच घेऊन या. म्हणजे कसं पोराची पसंतीनं होते ना की. हा
माय आणि त्यानं लस घेतला उदाळा तर मग.
मग आता एवढं बारकं चिरकं पाहते नसतात योगिताची आई. हा, त्याईनं म्हणलं नाही का आपल्याला की पोरीचं तुम्ही समजा घेऊन घ्या बा, तुम्ही पोरीच्या पसंतीनं? त्याईनं म्हटलं का आपल्याला की 3,000ची घ्या, 2,000ची घ्या, 1,000ची घ्या का 5,000ची घ्या, असं म्हणलं का? हा, त्याईनं जसं सांगितलं आपल्याला की दिनूचा फोन आलता तर दिनू म्हणे, मामा म्हणे योगिताले म्हणा कुकाची साडी तर हिशोबाने घेऊन घे साजरी आणि चांगली घेजो 5-6 हजार लोक, असं म्हटलं त्यानं. मग पूर्वीचं त्यानं 5-6 हजाराची साडी म्हणली तर आपल्याला कमीत कमी 3-4 हजाराचा तर ड्रेस घ्याच लागेल ना बुवा आता. हा, ते लोक घालतात का हलकं? हा, मग जाऊ दे ना, तू खर्चाचं टेन्शन नको घेऊ, मी बरोबर करतो समजा. फक्त तू कमी नको पडू देऊ कायच. म्हणजे कसं डेली बोलायला जागा नाही भेटली पाहिजे की बा ती आमची सोय नाही झाली का, तर ती आमची सोय नाही झाली का, आमच्या पाहुण्याची गैरसोय झाली, असं नाही झालं पाहिजे. तू खर्चाचं टेन्शन नको घेऊ. आणि ते जाय मग ते पोरीची साडी गिडी ते काय आहे ते तुम्ही घेऊन येऊन राहिले त्या दिवशी घेऊन या सगळं. आणि अंगठी आणतो फक्त मी जवळ बोले घेऊन जाऊन. हा का बाईला फोन करतो, ये ना म्हणा जोसनाली ये म्हणा. हा लागे मोहिनीला म्हणा ये ना, म्हणून येत नाही काय, म्हणून म्हणणं ये ना म्हणा. म्हणून पोराचे पेपर तर झाले असतील. मग पोट्टे असले की कसं तसं बी घरात बी जसं पट्टे लग्न आहे आणि पोट्टे आले की जरा गमती.
हो, मोनू येतो म्हणे, मोनू येतो म्हणे, सकाळी येतो म्हणे, सकाळून मोनू. अव जया नाही येत म्हणे. जया म्हणे आई म्हणे मी कुकाच्या आंधील्या दिवशी येईन म्हणे. बुडीचं जर काम बीस केलं तर कुठे म्या म्हणलं राहू दे म्हणलं, माझ्या 8 दिवसांनी येतील, त्याच्यातच बुडी गचकले तर ताल्यावरच येईन. सून घरी नव्हती, सून घरी नव्हती, बुडी इकडे मेली माय, असं नाही झालं पाहिजे.
असंच नाही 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 नाही, ते तिच्या हिशोबानं. हो, ते त्या बाईची तब्येत नाही बराबर, साजरा नाही इतक्या दिवस ते होती राहीन त्याच्या घरी खाया प्यायची पंचायत पडते. तसं बी ते सासू बी असल्याच्यानं नाही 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 तिला म्हणा बाई तू पहिले पहिले दिवशी आली पाहुण्या संग तरी चालते म्हणा, काही घोर नाही. म्हणून येते म्हणा, दोस्त येते. हा कविता कविता येतो म्हणे ना.
कविता आजच येते दुपारून. आता चालता त्याचा फोन, आई आणू का म्हणे, येता येता काही म्हणलं काही नको येऊ तूच ये म्हणलं. <laughs> म्हणून तर थांबून राहिलं. मग मग कविता आली की कसं तिला नेता येते ना संग. आणि योगिता म्हणते आई मोनूला येऊ दे, मोनू आली की मग उद्या जाऊ, मग सगळ्या जणी मिळून मग ते साडी गिडी घ्यायला, मग ते पोट्ट्या पोट्ट्या ठरवतात त्याची पसंती आणि ते, म्हणून थांबून राहिलो आम्ही. सकाळी जाऊ ना मग, मोनू येते आज, कविता येते, जोसनाचंही समजते कधी येते काय येते तर. हा.
बरं बरं, फक्त ते ते बाईचं झालं पाहिजे मग ते साडीला फाल पिको हे ते ते ब्लाऊज शिवून दिलं गेलं पाहिजे.
नाही नाही, देतात ते, त्याचं काही नसते ते. जर शिलाई शिलाई दिली की बाद देतात, सांगितलं त्याला अर्जंट आहे की मग ते करतात, मग ते होते ना ते. बरं.
ये फोन लावतो हे राहिले फोन लावायचे, सांगूच्या पाहुण्याला राहिला फोन लावायचा तर तुम्ही यवतमाळच्या त्या बाईच्या घरी फोन लावतो. यादी यादीनं लावून देतो फोन, सांगून देतो.
हो हो, लावा फोन, अजून वक्तावर मग सुचणार नाही. चाल बाई, काय बाई हाय तर समजा साजरं म्हणतात. शांताराम भाऊ म्हणलं येईन बाई पाहिजा जशी कडक आहे का माय सासू. काय बाई जोसनीच्या सासूसारखं असलं की बाई आयुष्यभर लढाच लागते बाई. मा पोरीचं भल कसं बाई, आता काही म्हणा खा प्यायला समजा आहे तिच्या घरी दिसते तर वरून असं की वाटते की बाबा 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 किती मोठे लोक आहे पोरगी. आणि पाहिलं तर मा पोरीची येले मा पोरीले माहीत आहेत. लय साजरा पोरगा आहे, लय साजरा श्रीमंत आहे, मोठे लोक आहे, अमका आहे ढमका आहे. घरातले लोक बी पाहा लागतात बरं बापा. काय लग्न म्हणजे काही दोघायचंच नसते होत, संसार अख्खा घरा संग करावं लागते. एक जण जरी तेडल असलं तर सारं गाळप फैल पाडते ते. नाही तर काय तर मा जोसनीचं तसंच नाही बापा, लय बेकार काम आहे तिचं. तर काय करा, बरंच बरं आहे आम्ही हाव म्हणून चालून घेतलं. एखादी असते ना तर रोजच्या गलीवर लढाय झाल्या असत्या जिट्टम झट्ट्या. आपल्याला सोबत नाही ना ते, आपल्याला तर बापा कोण हो म्हणलं की लोळे ते पहिले, भांडण तर करणं तर दूरच दूर. हा काय बाई, ही बी तशीच आहे का माय व? काय बाई आमचा नशीब का फुटकस आहे का काय सांगा बाई व.
एक बी सोयरा धड भेटू नाही माय समाजात मिरवायसारखा.